नेते मनोज जरांगे यांनी आज पुन्हा एकदा आंदोलनाची घोषणा केली असून मराठा आरक्षणासाठी गेले तीन वर्ष मनोज जरांगे हे लढा देत असून अनेक वेळा त्यांनी उपोषण केले आहेत, लेकिन प्रत्येक वेळेस चर्चेमधूनच सरकार वाट काढायचा प्रयत्न करत होतं, वेळ नेऊन मारायची प्रयत्न करत होतं. त्यामुळे मराठा समाजाचा अं, मराठा समाजाने आतापर्यंत अनेक अपेक्षा करून सुद्धा सरकारकडून कुठ- आरक्षणाची कुठलीही अंमलबजावणी झाली नसून त्याबद्दल मराठा समाजामध्ये खूप मोठा असंतोष निर्माण झाला असून आज पुन्हा एकदा मराठा समाजाने मुंबईकडे आगेकूच केली आहे. खरं तर मुंबईला निघण्याची एकोणतीस एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईला अ, आंदोलन करणार अशी घोषणा ज- मनोज जरांगे यांनी यापूर्वीच केली होती. मात्र पोलीस प्रशासनाने त्यांना परवानगी दिली नव्हती आणि या आंदोलनाविरोधात काही दिवसापूर्वी म्हणजे कालच कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि कोर्टाने सुद्धा परवानगी नाकारली. पण कोर्टाने हेही म्हटलं की जर आझाद मैदानामध्ये आंदोलनाला परवानगी देत नाही तर नवी मुंबईमध्ये खारघर अथवा वाशीमध्ये अ, आंदोलन करू शकतात, त्याबद्दल निर्णय राज्य सरकार घेईल. पण राज्य सरकारकडून सुद्धा अजून कुठलाही निर्णय झाला नसून मराठा समाज तरीही एकोणतीस तारखेला आझाद मैदानामध्ये पोहोचायचंच या उद्देशानं मराठा समाज मनोज मनोज जरांगे यांच्या समेत लाखो मराठा समाज मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहे. आणि आज आपण या ठिकाणी आझाद मैदानावर अ, असून या ठिकाणी आपण पाहत आहोत पोलिसांनी आताच तयारी केली असून या ठिकाणी बॅरिकेड्स आणून ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून मराठा समाज समाजातील लोक जर या ठिकाणी आले तर त्यांना अडवणूक करण्यासाठी या ठिकाणी अ- अगोदर पोलिसांनी तयारी केली असून बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत. आणि या ठिकाणी जरी मनोज जरांगे यांच्या समोर लाखो अ, मराठा समाज बांधव येत असला तरी या ठिकाणी आणखीन अगोदरच या ठिकाणी आपण पाहत आहात की मराठा समाजातले अनेक कार्यकर्ते या ठिकाणी मुंबईमध्ये पोहोचले असून तर आपण त्यांना विचारूयात की त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत. जे या ठिकाणी शांततेत मनोज जरांगे यांनी आज सकाळीच अ, लोकांना स- सर्व मराठा समाज बांधवांना एक आवाहन केलं आहे की आपल्याला आंदोलन हे शांततेमध्ये करायचं असून कुठलंही समाजाला बट्टा लागेल असं कुठलंही कृत्य समाजाकडून होऊ देऊ नका, असं आवाहन यांनी के- मनोज जरांगे यांनी केलं होतं. मग त्यानंतर आज या ठिकाणी आझाद मैदानासाठी मनोज जरांगे थोड्या वेळापूर्वी निघाले आहेत, पण या अगोदरच मराठा समाजातील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमले आहेत. त्यांना आपण विचारूया की ते कशा प्रकारे आंदोलन करतील आणि ते कुठून आले आहेत. सर, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
अ, मी परभणी जिल्हा, पाथरी तालुका, गोपेगाव इथून आलो. आदरणीय आपलं मनोज दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला इथं आझाद मैदानावर उपोषण करायचं आहे आणि आम्ही अ, आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही, इथंच इथंच झोपणार आणि आम्ही इथून जाणारच नाही.
हे गृहस्थ मराठा मराठा समाज बांधव हे परभणी जिल्ह्यामध्ये आले, परभणी जिल्ह्यातून आले आहेत आणि आंदोलन करण्यासाठी आले आहेत आणि आरक्षण घेऊनच आपण जाणार अशी घोषणा त्यांनी केलेली आहे. सर, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी नांदेडहून. माझं नाव श्याम भीमराव पाटील शिंदे, राहणार रुपमुळा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. आमच्या एकूण हजारो सगळे कार्यकर्ते आणि सगळे आपले मराठा बांधव आणि जरांगे पाटलांना आम्हाला आदेश दिला की बा शांततेत तुम्ही जा, जरा घाई गर्दी करू नका आणि आझाद मैदानावर मी कोण्याही हालतीत मुंबईत पोहोचणार आहे. आणि आम्ही शांतता करून सगळं आम्ही सगळा समाज एखादा घेऊन आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून आम्ही जाणार नाही. उपाशी राहो, मरो इथं वाचो, आलो तर तुमचे म्हणले जरांगे पाटील घरी, नसेल तर समाजाचा म्हणले, असं सांगून त्याने विडावतून आज आंतरवाली सराटीहून निघाले आहेत. हजारोच्या ताफ्यामध्ये लोक मुंबईला रवाना व्हायले, आझाद मैदानावर आले आम्ही.
अं, सरकारकडून अथवा कोर्टाकडून या ठिकाणी आंदोलनाला परवानगी दिल्याबद्दल त्याबद्दल तुमची काय नाराजी आहे?
आम्हाला काय नाही, आम्हाला जरांगे पाटील जे आदेश देतील त्याचं आम्ही पालन करणारे व्हा. जरांगे पाटलाला आम्ही मराठा आरक्षणासाठी लढायला, जरांगे पाटील आमचे दैवत आहेत. जरांगे पाटलांचे जे आदेश देतील त्यांच्या मागे आम्ही समाज आहे. पूर्ण मराठा समाज राहो, ओबीसी समाज राहो, आरक्षण कोणता आरक्षण पाहिजे, आरक्षणासाठी लढायचं जरांगे पाटील.
अं, आझाद मैदानावर नाही तर नवी मुंबईमध्ये खारघर अथवा वाशीमध्ये तिथं आंदोलन करू शकता, त्याबद्दल निर्णय हे राज्य सरकार घेईल असं कोर्टाने सांगितलं होतं. तुम्ही उत्सुक आहात का नवी मुंबईमध्ये?
आम्ही जरांगे पाटील जे म्हणतील त्याच्या मागे आम्ही ठाम आहोत. सगळा मराठा समाज राहो, ओबीसी समाज राहो, कोणी जे आरक्षण ज्यांना पाहिजे ते सगळा समाज आमच्या जरांगे पाटलासोबत आहे. कोणाला गरज नाही. साहेब जे आदेश देतील जरांगे पाटील आमचे, त्यांच्या आम्ही पूर्तता करू. त्यांनी जे आदेश देतील ते सगळं समाज आमचा मान्य करेल.
गेले तीन वर्ष मनो मनोज जरांगे सातत्याने दोन तीन वर्ष झालं आंदोलन करत आहेत, लेकिन सातत्याने सरकार चर्चे चर्चा करून वेळ मारून येण्याचा प्रयत्न करत होता, आश्वासनं देत होतं, पण तरीही आरक्षण मिळत नाही आहे, त्याबद्दल तुमची काय नाराजी वगैरे?
आता सरकारनं त्यावेळेस सरकार शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस सांगितलं की बा आरक्षण दिलं. आता त्यावेळेस जरांगे पाटलांना सांगितलं बा वाशिम आपण वापस जाऊ तर आरक्षण भेटलं आपल्याला सांगितलं. पण आता सरकारनं याच्यामध्ये दुजा भाव केला आणि आरक्षण आम्हाला न देता आम्हाला चॉकलेट दिलं, गुलाल उधळला, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि सगळं केलं. आणि याच्यामुळं असं झालं की जरांगे पाटलांना सांगितलं बा इथून चला, आम्ही लोक गेलो. आता जरांगे पाटील सतत या दीड वर्षापासून सतत गावोगाव खेडेपाडी न अन्न करता, उपोषण करता, सगळं न खाता पिता, घरदार न करता जनतेच्या सेवेसाठी आणि जनतेसाठी तळमळ करणारा एकच नेता आहे फक्त जरांगे पाटील. त्यांना कशाचा स्वार्थ आहे ना, कधी लेकरं बाळाचा स्वार्थ आहे ना, पैशाचा आहे ना, गाडीचा नाही ना, घोडीचा नाही, कशात नाही. फक्त समाजासाठी काम करणारा माणूस आहे. आणि त्याच्या मागे पुरा मराठा समाज, ज्याला आरक्षण पाहिजे मग ते कोण्याही जातीचा माणूस राहो, ते सगळे समा जरांगे पाटलासोबत आणि सख्खे सोयरे जरांगे पाटील सांगतील आदेश सगळे आमच्या मराठा बांधवाला की त्यांना सगळ्याच आदेश मान्य करतील.
पण अ, मनोज जरांगे हे मागणी करत आहेत की ओबीसी मधूनच आरक्षण भेटलं पाहिजे, पण ते कितपत योग्य आहे? एखाद्या वे- दुसऱ्याच्या तोंडाचा घास काढून दुसऱ्या असं देणं म्हणजे कितपत योग्य वाटतं?
तसं काही नाहीच की याचा त्याचा घास आम्ही याचा ओबीसी मधून जागा निघाली त्याच्यामुळे द्या म्हणून आले तर त्याच्यामध्ये बसले. जरांगे पाटील
तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे का जरांगे पाटील जे म्हणते ते आम्हाला मान्य आहे.
खरी की ते हा जे ठरीतील
आता आमच्यापेक्षा ते आमचे दैवत आहे, त्याला आम्ही दैवत मानले. सगळा मराठा समाजात ज्याला आरक्षणाची गरज आहे त्या लोकांनी त्यांना दैवत मागले, त्याचा जे निर्णय अंतिम निर्णय आहे.
निर्णय.
आम्हाला
ओबीसीवर ओबीसीवर अन्याय होणार नाही?
ओबीसीवर कशाला अन्याय होईल? काय ते अं, कायदा आहेत ना, कायदा आहे, पर्याय आहे, वकील लोक आहेत, सगळे आहेत, कायद्यावर आहे ना सगळं, तर मग करतील आता.
पर्याय कायदा ठेवलेला.
थोडा एकटाच ओबीसी मध्ये समावेश एकाच जातीचा धर्माचा झालेला नाही. थोडंच तर आमचाच मराठा समाज आला म्हणून त्याचं पोट दुखायची काय आवश्यकता आहे त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये बरंच काही जाती धर्म समावेश झालेले आहे आता ओबीसी मध्ये. त्यासाठी धनगर वगैरे सर्वांना जरांगे पाटील हे सर्व सपोर्ट करत आहेत आम्हाला,
म्हणजे इतर समाजाच्या ओबीसी मधल्या पण इतर जातींचे लोक तुम्हाला सपोर्ट करतात,
आमच्या सोबत सपोर्ट करत आहेत. त्यासाठी जे पाटलांना आदेश दिलाय जे अं,
पण अ, लक्ष्मण हाके हे सातत्याने विरोध करतायत.
ते त्याचं काम ते त्याला करू जा, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे सरकारनं त्याला सोडलेलं आहे, सोडू जा, त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्यात.
भाजपने म्हणजे तुम्हाला म्हणणं आहे की भाजपने
हो, आता जे सरकार कोणाचं आहे, जे मुख्यमंत्री कोणाचा आहे, भाजपचा.
म्हणजे लक्ष्मण हाके हे भाजपचे आहेत.
हो.
हो, पिल्लू आहे, पिल्लू आहे, सरकारचं पिल्लू आहे ते.
काय म्हणलं? लक्ष्मण हाके हे भाजपचे पिल्लू आहेत असेही आरोप होते या ठिकाणी. तर अ, मराठा अ, मराठा समाजातले आणखीन काय कार्यकर्ते इथं आहेत? सर, काय सांगाल, गुणरत्न सदावर्ते हे जे व्यक्ती आहेत, वकील आहेत, ते सातत्याने मराठा समाजाच्या आरक्षणाविरोधात कोर्टामध्ये अर्थ
त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. संविधानिक पद्धतीनं आपले मनोज जरांगे पाटील हे त्यांची रास्त मागणी घेत आहेत आणि आम्हाला कोण काय म्हणते याच्यापेक्षा आमचे पाटील पाटलांची काय मागणी आहे याच्याकडे आमचं लक्ष आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आमची मागणी जर रास्त नसती तर आमच्यासोबत बहुजन समाज हा राहिला नसता. सगळ्यात महत्वाची महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्यासोबत बहुजन समाज बहुजन समाजाने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.
काय सांगाल?
काही नाही, जरांगे पाटील जे निर्णय घेतील त्याचा अंतिम निर्णय आमचा राहील.
जरांगे पाटील जे काही निर्णय घेतील ते अंतिम निर्णय राहतील आणि आमच्या आंदोलनासाठी बहुजन समाजाचा सुद्धा मोठा पाठिंबा असून असं इथल्या मराठा समाजातील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आणि कॅम-, कॅम-, कॅमेरामॅन सूरज शिंदेसह आझाद.